नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी गेल्या आठवड्यात आणि आत्तासुद्धा एका मुलाखतीमध्ये Uddhav thackerray यांच्याशी आपले किंवा भारतीय जनता पक्षाचे सगळेच संबंध आता पूर्णपणे तुटलेले आहेत आणि परतीचे दोर आता पूर्णपणे कापले गेले आहेत अशा पद्धतीचं विधान केलं. कारण का Uddhav thackerray यांच्याशी कोणत्याही प्रकारचा आता संवाद राहिलेला नाही, त्यांच्याशी कोणत्याही प्रकारचे मित्रत्वाचे संबंध राहिलेले नाहीत आणि याची कारणं जी आहेत ती अर्थातच तीन एक वर्षापूर्वी जे काही सगळं घडलेलं आहे नाट्य त्याच्यामध्ये लपलेली आहेत आणि तेव्हापासून हे संबंध जे आहेत ते ताणले गेलेले आहेत प्रचंड आणि आता जवळपास ते तुटलेलेच आहेत. आणि त्याच्यात फडणवीस यांनी स्पष्ट केलं की आमची याच्यामध्ये मनं दुखावली आहे. इतर वेळेला बाकी राजकीय गोष्टी असतात त्या अनुसार आपण कुठेतरी तडजोडी करतो, पुन्हा एकदा एकत्र येतो, पण इथे मात्र मनच इतकी दुखावलेली आहेत की आता काही उद्धव ठाकरेंना आम्ही पुन्हा सोबत घेण्याच्या मनस्थितीत नाही, हे त्यांनी स्पष्ट करून सांगितले. म्हणजे सगळे उद्धव ठाकरेंचे दोर हे आता भारतीय जनता पक्षाने कापलेले आहेत, त्यांचा परतण्याचा मार्ग जो आहे तो आता शिल्लक नाही आहे कोणताही. अशाच पद्धतीने उद्धव ठाकरे गटाचे काही नेते ज्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने कारवाई होते, वेगवेगळ्या घोटाळ्यांच्या निमित्ताने कारवाई होते, तर त्यांनाही एक प्रकारे आता ह्या दोन तीन घटना घडल्या की ज्याच्यामध्ये त्यांना दिलासा मिळाला न्यायालयाकडून आणि त्याच्यामध्ये मग हे दिसून येतं की त्या नेत्यांचा सुद्धा उद्धव ठाकरेंकडे असलेला जो कल आहे तो सुद्धा हळूहळू बदलेल, त्या संदर्भात सुद्धा कदाचित ते पुनर्विचार करतील, त्यांची मनं बदलतील आणि ते सुद्धा उद्धव ठाकरेंकडे परत न जाता दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जाऊ शकतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने उद्धव ठाकरेंची सगळ्या बाजूंनी कोंडी होत चाललेली आहे हे दिसून येतं. त्यातला हा जो दिलासा जो त्यांना मिळालेला आहे त्याच्यापैकी Ravindra Waikar हे ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेते आहेत, म्हणजे त्यांचा सुद्धा मार्ग हळूहळू उद्धव ठाकरेंच्या दिशेने जाण्याऐवजी आता तिकडचे दोर ते स्वतःच कापून घेतील अशा पद्धतीची शक्यता निर्माण झाली आहे की काय असं वाटायला लागलंय आणि याचं कारण तशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या येऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे ते उद्धव ठाकरेंसोबत न राहता दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जातील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. आणि त्याचं कारण म्हणजे त्यांना ज्या घोटाळ्यासंदर्भात त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, मध्यंतरी ईडीने त्यांच्यावर छापेमारी केलेली आहे किंवा आर्थिक गुन्हे शाखेने त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे, तो म्हणजे जोगेश्वरीच्या जमिनीचा घोटाळा, तिथे हॉटेलचं केलेलं बांधकाम, त्या बा हॉटेलच्या बांधकामासाठी जी काही परवानगी त्यांना मिळाली होती ती मुंबई महानगरपालिकेने रद्द केली आणि ते रद्द केल्यानंतर वायकर जे आहेत ते उच्च न्यायालयामध्ये गेले. तिथे मात्र उच्च न्यायालयाने पालिकेचाच निर्णय उचलून धरला आणि त्यानंतर मग वायकर सर्वोच्च न्यायालयात गेले. पण तिथे मात्र महानगरपालिकेने वायकर यांच्या प्रस्तावाचा पुनर्विचार करू अशा पद्धतीचं प्रतिज्ञापत्र सादर केलं. म्हणजे हा एक वायकरांना दिलासा मिळाला, पण हा नुसताच वायकरांना मिळालेला दिलासा नाहीये, तर त्याच्यातून काहीतरी सूचक असं आपल्याला दिसून येते घडताना, काहीतरी संकेत त्याच्यामधनं मिळत आहेत. कारण त्याची चर्चा आता सगळीकडे सुरू झाली की वायकर हे आता ठाकरे गटात राहण्याऐवजी दुसऱ्या पक्षात जाणार की काय, पक्षांतर करणार की काय, अशा पद्धतीची शक्यता निर्माण झालेली आणि तशा पद्धतीच्या बातम्या येऊ लागलेल्या आहेत की ज्या मुंबई महानगरपालिकेने त्यांचा हा परवाना जो होता तो रद्द केला होता हॉटेल बांधकामाचा, तर तो परवाना रद्द केल्यानंतर ते सर्वोच्च न्यायालयात गेले. तिथे मात्र मुंबई महानगरपालिकेने त्यांच्या प्रस्तावावर पुनर्विचार करण्याची तयारी दाखवलेली आहे. म्हणजे हा मोठा दिलासा दिलेला आहे. आणि हा दिलासा काय सांगून जातोय, त्याचे कोणते अर्थ निघतात, तर त्यातला पहिला अर्थ म्हणजे वायकर जे आहेत ते हळूहळू Uddhav thackerray गटापासून दूर होणार की काय असं वाटायला लागलेलं आहे. तिथे शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं की वायकर हे शिंदे गटामध्ये येतील. त्यामुळे हे सगळं पाहताना हे लक्षात येतं की हा जो एक दिलासा त्यांना मिळालेला आहे तो वेगळंच काहीतरी सांगून जातोय. मागच्या वेळेला तुम्हाला आठवत असेल Uddhav thackerray हे वायकरांना भेटायला गेले होते ज्यावेळेला ही सगळी कारवाई चालू होती त्यावेळेला त्यांना काय अटक होण्याची शक्यता आहे किंवा त्यांच्यावर मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे हे पाहता Uddhav thackerray वायकरांना स्वतः भेटायला गेले. कारण अर्थातच दोन्ही या कुटुंबांची एकमेकाशी पार्टनरशिप सुद्धा आहे, तर त्या अर्थाने उद्धव ठाकरेंनी त्यांना भेटणं हे स्वाभाविक होतं. आणि दुसरी गोष्ट, शिवसेनेचा आर्थिक डोलारा जो आहे तो सुद्धा वायकर सांभाळतात असं म्हटलं जातं. आणि यापूर्वी इतर कोणत्याही नेत्यांना ज्यांच्यावर कारवाई झाली, ईडीची कारवाई झाली, त्यांना तुरुंगवास झाला, त्या सगळ्यांकडेच Uddhav thackerray गेलेले नाहीयेत. Sanjay raut घरी गेले होते, तसंच वायकरांकडे ते गेले. त्यामुळे काही प्रमुख नेते जे खूपच महत्त्वाचे नेते आहेत किंवा आपल्या पक्षाचा कणा आहेत अशाच नेत्यांना फक्त Uddhav thackerray भेटत असावेत, त्या पद्धतीने ते वायकरांना भेटायला गेले.
पण ते भेटणं कशासाठी असावं, तर कदाचित आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही कोणत्याही प्रकारे घाबरू नका, म्हणजे पक्ष सोडू नका, पक्षाचा त्याग करू नका, दुसऱ्या पक्षात जाऊ नका, हे सांगण्याचाच हा प्रयत्न असणार. पण आता हा जो दिलासा मिळालेला आहे वायकरांना मुंबई महानगरपालिकेकडून तो वेगळाच सांगणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी वाटायला लागतं की हा जो दिलासा आहे तो दिलासा दिल्यामुळे कुठेतरी वायकर आणि उद्धव ठाकरे किंवा ठाकरे जो गट आहे त्यांच्यातला जो एक धागा आहे तो मात्र तुटून वायकर हे निश्चितपणे दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात जाऊ शकतील अशी शक्यता आणखी वाढीला लागलेली आहे. त्यामुळे एकीकडे फडणवीस हे उद्धव ठाकरेंचे सगळे दोर कापून टाकत आहेत आणि आपण ते दोर कापलेले आहेत, त्यांचा कोणताही आपले संबंध राहिलेला नाही भारतीय जनता पक्षाशी, हे त्यांनी स्पष्ट केले. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे गटातले असे प्रमुख नेते जे आहेत ते सुद्धा आपल्याला मिळत असलेल्या दिलाशामुळे उद्धव ठाकरे गटापासून आपले दोर कापून घेत आहेत की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे असं वाटायला लागतंय की मुंबई महानगरपालिकेने हा जो काही पुनर्विचार करण्याची तयारी दाखवलेली आहे त्यामुळे वायकर सुद्धा कदाचित पुनर्विचार करू शकतील की ठाकरे गटात राहायचं की दुसऱ्या गटात जायचं, दुसऱ्या पक्षात जायचं, मग तो कोणता पक्ष असेल माहिती नाही, पण अशी शक्यता मात्र निर्माण झालेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.